श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हाला तुमच्या आयुष्यातलं सगळं बिघडलंय असं वाटतंय का? मग असं समजून जा की शनी महाराजांची कृपा तुमच्यावर थोड्याच दिवसात होणार आहे. शनि महाराज रडवतात, त्यानंतर हसवतात. आयुष्यात खूप अडचणी येत असतील तर समजून जा की शनी महाराज तुमची परीक्षा घेते. जेव्हा कुंडलीमध्ये साडेसाती असते तेव्हा शनी महाराजांची अशुभ दृष्टी असते, तेव्हा आयुष्यात एकानंतर एक संकट येतच राहतात. नात्यांमध्ये दुरावा येतो, पैशांची कम करता येते, आरोग्यही चांगले राहत नाही, मानसिक आरोग्य बिघडते. मग पुढील सांगितलेला उपाय केला तर शनी महाराजांची कृपादृष्टी तुमच्यावर होईल. दररोज जेवण करायला बसताना थोडे अन्न बाजूला ठेवून कावळ्यांना खायला घाला. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात प्रगती होईल, तुमचे नशीब बदलून जाईल. उपाय नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमची रास कुठली आहे ते सांगायला विसरू नका. पुढील राशिभविष्य जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.